मिरजेतील महात्मा बसवेश्वर उद्यानातील पुतळा हा मद्यपींच्या विळख्यात अडकला आहे. भकास झालेल्या उद्यानातील विहिरीत दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळतोय. मिरज शासकीय रुग्णालयाजवळील महात्मा बसवेश्वर उद्यानामागील जागा ही मद्यपींनी बियर बार केला आहे. शासनाच्या निर्णयाने महामार्गावरील बियर बार, परमिट रूम, दारूची दुकानं बंद झाली, पण उद्याने मद्यपींनी बियर बार करून टाकली आहेत. बसवेश्वर उद्यानामागील जागा आता भकास झाली असून येथील पडीक विहिरीजवळ रात्रीच्या सुमारास मद्यपींचा गराडा असतो. दारू पिऊन मद्यपी दारूच्या बाटल्या या विहिरीत टाकतात. या विहिरीत बाटल्यांचा खच पडला आहे. हद्दीतील पोलीस दुर्लक्ष करीत आहेत असे दिसून येत आहे. महापालिका प्रशासनाने तर मिरजेतील कित्येक उद्याने भकास केली आहेत. उद्यानातील महात्म्यांचे पुतळे मद्यपी गराड्यात कित्येक वेळा दिसून येतात, पण याबद्दल कोणीही कारवाई करीत नाही. ही मोठी खेदाची गोष्ट आहे. महापालिका केव्हा उद्याने सुशोभीकरण करून मद्यपीमुक्त उद्याने करणार याकडे सर्वांचे लक्ष वेधून आहे. तसेच रात्रगस्त घालणाऱ्या पोलिसांनी मद्यपीमुक्त उद्याने करावीत अशीही मागणी होत आहे.